पांडुरंग हरी वासुदेव हरी. माऊली संत चांगदेवांच्या कानावर ज्ञानेश्वर माऊलींची कीर्ती पडली आणि त्यांनी माऊलींना भेटायचं ठरवलं. भेटण्यापूर्वी पत्र पाठवावं असा विचार करून त्यांनी पत्र लिहायला घेतलं, पण त्यांना सुरुवात काही सुचेना. तीर्थरूप लिहावं तर ज्ञानेश्वर वयाने लहान आहेत, चिरंजीव लिहावं तर माऊलींचा अधिकार फार मोठा होता. शेवटी चांगदेवांनी कोरा कागदच ज्ञानेश्वरांना पाठवून दिला. यावर मुक्ताईंनी चांगदेवांना उलट निरोप पाठवला की 1400 वर्ष जगून सुद्धा तू तुझ्या पत्रासारखाच कोरा राहिला. चांगदेवांचं वय होतं 1400 वर्ष, मुक्ताई 14-15 वर्षांच्या, पण तरीही चांगदेवांनी जिला गुरु केलं अशी ही मुक्ताई. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअलच्या santmela या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत. नामदेवांच्या डोक्यात काठी मारून मडकं कच्चं आहे का पक्कं हे पाहण्याचा अधिकार असलेली मुक्ताई, आई वडील गेल्यानंतर आपल्या भावंडांची आई होऊन त्यांना सांभाळणारी मुक्ताई. एकदा तर एक अघटितच घडलं. ज्ञानोबा माऊली खूप रागावले. त्यांनी स्वतःलाच कोंडून घेतलं. त्यांचा राग काही केल्या शांत होईना. शेवटी ही चिमुकली बहीण पुढे आली. खरं तर तिला खूप तहान लागलेली होती, पण भावाच्या दुःखापुढं तिला काही सुचेना. ज्ञानदेवांची समजूत घालण्यासाठी दाराशी बसून तिनं अभंग आळवायला सुरुवात केली. शेवटी बहिणीच्या मायेपुढे ज्ञानोबा विरघळले आणि मुक्ताईनं त्यांना मायेनं पोटाशी धरलं. सगळ्यात धाकटी पोर मोठी झाली आणि तिनं आपल्यापेक्षा मोठ्या भावंडांना मायेची ऊब दिली. माऊली, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्यांशी. महाराष्ट्रातील संत परंपरा फार मोठी आहे. या संतांमध्ये अनेक स्त्री संतांचा समावेश आहे, ज्यांनी देवभक्तीबरोबरच समाज कार्यात देखील बहुमूल्य वाटा उचललाय, ज्यांनी माय मराठीच्या सारस्वतात भक्तीचा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचं दालन भावसंपन्न केलं, ज्यांची बुद्धिमत्ता असामान्य होती, भक्तिरसात न्हावून निघालेल्या भावंडांच्या संगतीत ज्या वाढल्या, भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेले संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर आणि संत सोपानदेव यांची बहीण म्हणजे संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाईंचा जन्म महाराष्ट्रातील आपेगावात 1279ला झाला. जन्मताच विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचं मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता ही चारही भावंड जन्माला आली. मातापित्याच्या देहत्यागानंतर या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणी पदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईंवर पडली. ती तितक्याच समर्थपणे तिने उचलली आणि पेलली सुद्धा. आपल्या भावंडांची जणू ती माऊलीच झाली. त्यामुळे खेळण्या बागडण्याच्या वयातच मुक्ताई प्रौढ, गंभीर, समंजस बनली.
मुक्ताबाईच्या हातून विश्व उद्धाराचं कार्य घडलं. योगी चांगदेव मोठा तपस्वी पुरुष, पण त्यांनी गुरु केला नसल्यानं त्यांना ईश्वर दर्शन झालं नव्हतं. मुक्ताबाईंनी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला, तेव्हा त्यांचं 1400 वर्षांचं आयुष्य धन्य झालं. 8 वर्षांची मुक्ताई 1400 वर्षांच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली. मुक्ताबाईंवर गोरक्षनाथांच्या कृपेचाही वर्षाव झाला होता. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनीची प्राप्ती झाली. मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचं लेखन केलंय. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण 42 अभंग प्रसिद्ध आहेत. ज्ञानदेवांनी आणि सोपानदेवांनी एकामागोमाग एक 1218 मध्ये समाध्या घेतल्या. ते पाहून मुक्ताई व्याकुळ झाली. तिला जगण्यात रसच वाटेना. ती उदासीन झाली, मग अबोल झाली. अशा दुःखी कष्टी अवस्थेत मुक्ताई तापी तीरावर मेहून येथे आली. वैशाख वद्य दशमी शके 1219ला वीज कडाडली आणि मुक्ताई वैकुंठवासी झाली. त्यावेळेस मुक्ताई फक्त 18 वर्षांची होती. छोट्याशा आयुष्यात या जगन्मातेने स्त्रियांना अध्यात्माचं क्षेत्र खुलं करून दिलं. स्त्री संतांना, कीर्तनकारांना उभं राहण्यासाठी योगपीठ मिळवून दिलं. अशा या थोर संत मुक्ताबाई. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या Soul Spiritual YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.